श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सातवा, विष्णुबुवा ब्रह्मचारी. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अघहरणा, लोकपाला सर्वेश्वा. आपल्या कृपा करोन अल्पवर्णिले आपले गुण, श्रोती द्यावे अवधान, श्रवणी आदर धरावा. श्री स्वामी समर्थ. मागील अध्यायांमध्ये आपण बऱ्याचदा पाहिले आहे की मालोजीराजे यांची श्री स्वामी समर्थांवर अपार भक्ती होती. ते स्वतः श्री स्वामी समर्थांची सेवा करीत असत आणि त्यांना वेदांत या विषयाची सुद्धा अत्यंत आवड होती. वेदातील मंत्रयुक्त ऋचा ऐकणे, त्याचा अर्थ जाणून घेणे आणि त्यानुसारच विद्वानांशी सविस्तर चर्चा करणे यात त्यांना विलक्षण रुची होती. त्यासाठी त्यांनी दरबारात हेरळीकर यांच्यासारखे अनेक मान्यवर वेदांती शास्त्री पगारावर नियुक्त केले होते. या सुमारास मुंबईमध्ये विष्णुबुवा ब्रह्मचारी हे वेदांत या विषयावर लोकांना समजेल अशा सोप्या भाषेत उत्तम निरूपण करीत असत. त्यांची सर्वत्र कीर्ती देखील पसरली होती. या विष्णुबुवांबद्दल ऐकल्यावर मालोजीराजांनी त्यांनाही अक्कलकोटामध्ये आणले. विष्णुबुवांचा वेदांत विषयातील प्रगाढ अभ्यास आणि उत्तम वाक्चातुर्य यामुळे राजमंदिरात वेदांत विषयावर अखंड चर्चा रंगू लागल्या. एके दिवशी काय झाले, श्री स्वामी समर्थांची माहिती ऐकून विष्णुबुवा त्यांच्या दर्शनाला गेले. त्यावेळी श्री स्वामींचे लक्षण पडताळून पाहावे या हेतूने बुवांनी मुद्दामच वेदांताचा विषय काढला आणि स्वामींना प्रश्न केला, महाराज, काय केल्याने वृत्ती ब्रह्मपदी तदाकार होऊन राहील? हे ऐकून स्वामी महाराज हसले, पण काहीच बोलले नाहीत. तेव्हा या वेड्या संन्याशाने लोकांना भुरळ घातली आहे, व्यर्थ नादी लावले आहे, याला तर वेदांताची काही माहितीच नाही, असा विचार करीत ते आपल्या बिऱ्हाडावर परतले आणि सोबतच्या लोकांना म्हणाले, या भोंदू बाबाला साधू मानण्याचा घोर प्रमाद तुम्ही करू नका. का तर याला वेदांताविषयी काही माहितीच नाही. त्या रात्री बुवा गाढ झोपेत असताना त्यांना असंख्य विंचू आपल्या अंगावर चढले आहेत आणि त्यातलाच एक महाविषारी विंचू आपल्याला दंश करीत आहे असे दिसले. हे दृश्य पाहून बुवा भयंकर घाबरले. त्यांची ती अवस्था पाहून त्यांच्याबरोबर असलेल्या दोन पारशी गृहस्थांनी त्यांना सावध केले आणि झोपेतून जागे केले. त्या रात्री बुवा झोपलेच नाहीत. दुसऱ्या दिवशी ते पुन्हा स्वामींपाशी आले आणि पुन्हा तोच पूर्वीचा प्रश्न विचारला. त्यावेळी मात्र श्री स्वामी समर्थ मोठ्याने हसले आणि म्हणाले, तुम्ही पडत मूर्ख आहात. स्वतःला पंडित समजताना, वेदांताविषयी चर्चा करताना, मग स्वप्नात विंचू चावला म्हणून दुःख कशाला करता? ब्रह्माविषयी बोलले म्हणजे ब्रह्मज्ञान प्राप्त झाले असे तुम्हाला वाटते की काय? चला जा, चालते व्हा इथून.
हे स्वामी समर्थांचे बोलणे ऐकून मात्र विष्णुबुवा अगदी थक्कच झाले आणि त्यांच्या सर्व अहंकारांचा त्याग करून ते श्रीचरणी नतमस्तक झाले, त्यांचे भक्त बनले. श्री स्वामी समर्थ.